नमस्कार, मी प्रवीण. महाबुलेटिन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकींच्या अनुषंगाने आपण आज कागल विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. कागलला कोल्हापूर जिल्ह्याचे राजकीय विद्यापीठ म्हणून पाहिले जाते. कागलमध्ये प्रामुख्याने स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक व स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे हे दोन गट होऊन गेले. त्याच्यामध्ये त्यांच्या गटांच्या माध्यमातून कागलचे राजकारण चालत आले. अनेक वर्ष ह्या दोन गटांमध्ये आपल्याला टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. स्वर्गीय मंडलिकांच्या गटातून आत्ताचे कोल्हापूरचे पालकमंत्री hasanMusriff यांच्या प्रभावी राजकारणाची सुरुवात झाली. त्यांनी अनेक वर्ष गुरु शिष्य या नात्याने कागल तालुक्यामध्ये राजकीय वाटचाल केली. तसेच स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या गटातून संजयबाबा घाटगे यांच्या राजकारणाची सुरुवात झाली. काही वर्षानंतर हे दोन्ही गट हे विभागले गेले. त्याच्यामध्ये दोन गटाचे चार गट झाले. राजकीय भूमिका वेगवेगळ्या झाल्या. त्याच्यामध्ये मंडलिकांपासून hasanMusriff हे वेगळे झाले. तसेच स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगेंपासून संजयबाबा घाटगे यांनी वेगळे होऊन आपला गट तयार केला. अशा प्रकारे कागल तालुक्यामध्ये चार गट निर्माण झाले. स्वर्गीय मंडलिक यांच्यानंतर गटाची धुरा, त्यांच्या गटाची धुरा जे संजय मंडलिक यांच्यावरती आली. तसेच राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या निधनानंतर त्यांच्या गटाचे नेतृत्व हे राजे समरजितसिंह घाटगे यांच्याकडे आले. आजच्या घडीला कागल तालुक्यामध्ये चार गट कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये hasanMusriff साहेबांचा एक गट आहे, संजयबाबा घाटगेंचा गट आहे, राजे SamarjitGhatage यांचा एक गट आहे, माजी खासदार संजयदादा मंडलिक यांचा गट, असे चार गट कागल तालुक्याच्या राजकारणात आत्ता कार्यरत आहेत. कागलमध्ये पक्षापेक्षा गटातटाचे राजकारण हे जास्त चालते. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पाहायचे झाले तर कागल विधानसभा मतदारसंघामध्ये कागल, गडहिंग्लज, उत्तूर हा भाग येतो. याच्यामध्ये कागल विधानसभा मतदारसंघामध्ये hasanMusriff यांनी 6 वेळा निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचा एक वेळा पराभव झाला व 5 वेळा विजय झाला आहे. एक वेळ संजयबाबा घाटगे विजयी झाले आहेत. 2024च्या विधानसभेचे महायुतीचे उमेदवार, संभाव्य उमेदवार हे म्हणून hasanMusriff यांच्याकडे पाहिले जाते. अलीकडेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी hasanMusriff यांची उमेदवारी घोषित करत त्यांना प्रचंड मताधिक्यांनी मुश्रीफ यांना विजयी करण्याचे त्यांनी आवाहन केलेले आहे. हसन मुश्रीफांच्या विरोधात महायुतीचेच भाजपचे कोल्हापूर जिल्ह्याचे माजी अध्यक्ष समरजितसिंह घाटगे निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. त्यांना महायुतीकडून उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरी ते अपक्ष किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. समरजितसिंह घाटगे यांनी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवून जिंकण्याचा निर्धार केलेला आहे. त्याप्रमाणे ते गेली 8-9 वर्षापासून कागल विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातून, योजनांच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत.
आता पाहायला गेले तर ह्या दोन नेत्यांमध्ये कागलची निवडणूक होण्याची शक्यता आहे. तिसरे प्रबळ दावेदार माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनी hasanMusriff यांना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे या मुश्रीफांना त्यांच्या पाठिंब्याचा फायदाही होऊ शकतो. आता प्रामुख्यानं बघायला गेलं तर लढत ही मंत्री hasanMusriff वर्सेस SamarjitGhatage यांच्यामध्येच होईल. तसेच कागल तालुक्यातील माजी खासदार संजय मंडलिक यांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. ते महायुतीच्या उमेदवाराला मदत करतील अशी शक्यता आत्ता वर्तवली जात आहे. संजय मंडलिक यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झालेला आहे. तो पराभव त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे. त्यांना अपेक्षित असे मताधिक्य कागल तालुक्यातून मिळालेले नाही. ते या निवडणुकीत कोणाचा प्रचार करतात, कोणाला मदत करतात हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मंत्री hasanMusriff हे गेली 20 वर्ष मंत्रिपदाच्या माध्यमातून विविध विकास कामांच्या माध्यमातून कागल विधानसभा मतदारसंघात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. प्रत्येक नवीन सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा हातखंडा आहे. त्यांची जी 2 नंबरची नेत्यांची फळी आहे ती खूप स्ट्रॉंग आहे. त्यांनी प्रत्येक योजना ते गावात लोकांपर्यंत पोहोचवतात. तसेच मुश्रीफांची जिल्हा बँक, गोकुळ, बिद्री साखर कारखाना, संताजी घोरपडे साखर कारखाना, बाजार समिती अशा विविध सहकारी संस्थांवरती सत्ता आहे. कोणतीही निवडणूक असू देत ते जिंकण्याचे त्यांचा हातखंडा मानला जातो. या उलट पाहायला गेले तर राजे SamarjitGhatage हे गेली 8-9 वर्षापासून चांगलेच ॲक्टिव्ह झालेले आहेत. राजे गटामध्ये त्यांनी नवचैतन्य निर्माण केलेले आहे. शाहू सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून तसेच ते राजे बँकेच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. तसेच ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे निकटवर्तीय मानले जातात. 2019 साली त्यांनी विधानसभा निवडणूक मुश्रीफांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये त्यांना 28,000 मतांनी पराभव झाला होता. पराभवानंतर त्यांनी लगेच कामाला सुरुवात करून कागल विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न ते त्यांनी केला. विविध विकास कामे, सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या. राजा बँकेच्या माध्यमातून असेल, शाहू सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून त्यांनी लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. कोणत्याही परिस्थितीत हसन मुश्रीफांचा पराभव करून आपण आमदार होणार असा त्यांनी चंग बांधलेला आहे. सर्व गोष्टींचा विचार केला तर 2024ची कागल विधानसभा निवडणूक अत्यंत चुरशीची होईल अशी शक्यता आता तरी वाटत आहे. शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार संजयबाबा घाटगे यांची भूमिकाही महत्त्वाची राहणार आहे. ते काय करतात, ते कोणाला मदत करतात ह्यावरतीच पूर्ण कागल तालुक्याच्या कागल विधानसभा मतदारसंघाचा निकाल अवलंबून राहणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीमध्ये कोण उमेदवार कागल विधानसभा मतदारसंघातून विजयी होईल, हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.